नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता काल आपण पाहिलं होतं की पार्थने त्या ड्रावरमधला एक चुरगळलेला कागदाचा गोळा घेतला होता. जेव्हा त्याने ते ओपन केला तेव्हा त्यावरती स्केच होतं आणि त्याला ते दिवस आठवतात. एखाद्या व्यक्तीला आपल्या मनातील भावना सांगायच्या म्हणजे त्यासाठी न बोलता काहीतरी एक्सप्लेन करायचे, सांगायचे, त्याकरिता उत्तम पर्याय म्हणजे स्केच. असं म्हणूनच आता पार्थने पुन्हा एक कोरा करकरीत कागद घेतलेला असतो आणि त्यानंतर तो बसलेला असतो. जेव्हा तो आता काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला काव्या खूप आठवते आणि काव्याचा तो चेहरा, ते बोलके डोळे, त्याचबरोबर तिचं ते सतत पार्थवर चिडणं, मध्येच हसणं, त्याचबरोबर तो चष्मा लावून अभ्यास करणं, ह्या सगळ्या गोष्टी आज पार्थला आठवत असतात. आणि त्यामुळेच आपल्या पार्थ राजेंनी आता इथे काव्याचं चित्र काढायला सुरुवात केलेली असते. खरं तर प्रेक्षकांनो, त्याने आता इथे खूपच मोठं स्वांग दिलेलं आहे. जोपर्यंत पार्थ इथे तो काव्याचं ड्रॉइंग काढत नाही तोपर्यंत काही हे चित्र काही संपत नाही. तर आता आपण पाहतो की मस्त असं सुंदर चित्र काढण्यासाठी पार्थला जवळपास बराच वेळ उलटून गेलेला असतो आणि बराच वेळ उलटून गेल्यानंतर आता त्याचं फायनली जे चित्र आहे ते इथे कंप्लीट होत आलेलं असतं. जेव्हा काव्या त्याची काळजी घेते, जेव्हा ती तयार होते, त्या सगळ्या गोष्टी अगदी बारकावे त्याने त्या चित्रामध्ये व्यवस्थित टिपलेले असतात. आता मानिनी आलेली असते. मानिनी दुरूनच दरवाजात उभे राहून ह्या सगळ्या गोष्टी पाहत असते की काहीतरी चाललंय पार्थचं. खरं तर त्याला बरं नसतं, त्यामुळे अधूनमधून ती इथे चकरा घालतच असते. आता जेव्हाच तिथे येते आणि आल्यानंतर ती पाहते की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर आपण पाहतो आता प्रेक्षकांनो की मानिनी म्हणते, अरे काय हे पार्थ? तेव्हाच तो म्हणतो, बघितलंस ना काय आहे ते, बघ मी ना हे सुंदर असं चित्र काढलेलं आहे, असं इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो दुसऱ्या बाजूला आता नंदिनीने एका क्लायंटला फोन केलेला असतो. खरं तर ती आता थोडंसं काही फायनान्स मिळतं का ह्या हिशोबाने तिचा तो फोन असतो आणि काही फॉर्मॅलिटी पूर्ण करायच्या असतील तर त्या सांगा, मी नक्की करेल, पण आनंद निवाससाठी थोडंसं कर्ज वगैरे ती घेत असते आणि तुमच्याकडे काही आम्हाला कर्ज हवं आहे, पण काही गोष्टी बेसिक आहेत ज्यावर मी तुमच्याकडून कर्ज घेऊ शकते, असं तिचं बोलणं सुरू असतं. तेव्हाच आपला जीवा रिक्षावाल्याशी बोलून किंवा रिक्षावाल्याशी डिस्कस करून किचनमधून आता तो इथे त्याच्या बेडरूममध्ये बॉल घेऊनच आलेला असतो. जेव्हा तो इथे येतो तेव्हाच आपण पाहतो की आता त्याचं सतत भिंतीवर बॉल मारणं हे सुरू असतं. सतत भिंतीवर बॉल मारणं सुरू असताना आपण पाहतो प्रेक्षकांनो की नंदिनी म्हणत असते, जीवा, हे सगळं तुमचं काय चाललेलं आहे, तुम्ही काय करताय वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे ती बोलत असते. ग असं काय करतेस, काय चाललंय काय म्हणजे? बघ आता खरं सांगू का, मला तर किती बॉल खेळायला आवडतं हे तुला माहितीच आहे, पण आता मी पार्थदादासोबत खेळलो असतो बरं का नंदिनी बॉल, पण पार्थदादा आजारी पडलाय, तू खेळतेस का माझ्यासोबत? तेव्हा नंदिनी म्हणते सिरियसली तुम्ही हे मला विचारताय? तेव्हा तो म्हणतो हो त्यात काय एवढं, तू माझ्यासोबत खेळू शकत नाही का बॉल? तेव्हाच आता नंदिनी म्हणते असे कसे तुम्ही एवढे म्हणजे काहीच न झाल्यासारखे वागू शकता? अहो फक्त आनंद निवास वाचवण्यासाठी सात दिवस शिल्लक आहेत आणि ह्या सात दिवसामध्ये काय करायचं काय नाही करायचं ह्या सगळ्या गोष्टी इथे शोधायला हव्यात, विचार करायला हवा, ते सगळं सोडून दिले आणि तुम्ही खुशाल बॉल खेळत बसलाय लहान मुलांसारखं. तेव्हाच आता इकडे जीवा म्हणत असतो अगं सात दिवस म्हणजे काही कमी नाही आहेत नंदिनी, फक्त तुला असं वाटत असेल सात दिवस म्हणजे कमी आहेत म्हणून. आता तूच त्या दिवशी म्हटली होतीस ना शेवटच्या पाच मिनिटामध्ये इथे मी पाच बॉलमध्ये काय काय करू शकतो म्हणून, आणि मी केलं की नाही? तेव्हाच नंदिनी म्हणते हो खरं तर ना तेव्हा मी हे सगळं बोलून ना माझी चूकच झाली, मी बोलायलाच नको होतं. तेव्हा जीवा म्हणतो अगं वेडी आहेस का, असं काय म्हणतेस? आता खरं सांगू का तुला, जर माझ्याकडे ना अशी काही मॅजिक असते ना तर मी नक्कीच काहीतरी करण्याचा प्रयत्न केला असता, पण तू आता अजिबात काळजी करू नकोस. जेव्हा मला सिक्सर मारायचा आहे ना त्या सिक्सर मारण्या अगोदर मी ही सगळी काही इथे तयारी करत आहे आणि मला खात्री आहे की मी नक्की जिंकेल आणि तुला सुद्धा हरू देणार नाही असं जीवा बोलत असतो. तेव्हा नंदिनी जीवाच्या ह्या सगळ्या बोलण्याकडे पाहतच असते. तेव्हा आता लगेच त्याने भिंतीवर बॉल मारलेला असतो आणि तो नंदिनीला लागणार तेवढ्यातच त्याने तो बॉल जो आहे तो कॅच केलेला असतो आणि आता इकडे जीवा वा नंदिनी वाचलेली असते. तेव्हा आता जीवा म्हणत असतो बघ आत्ता कसं वाचवलंय ना, सेम सेम ह्याच पद्धतीने सुद्धा मी तुला वाचवणार आहे असं सुद्धा आता इकडे तो तिला सांगत असतो. आता नंदिनीला तर कळत नसतं बरं का की जीवा असं का म्हणतोय, कशामुळे म्हणतोय म्हणून, पण ठीक आहे असू दे, बघूया आता जीवा काय दिवे लावणार आहे. तर ते आपण पाहतो की आता इकडे मानिनी येते आणि मानिनी ते चित्र हातामध्ये घेत असते. आता लगेच मानिनी म्हणत असते वाव पार्थ किती सुंदर चित्र काढलंयस रे, कोणाचं काव्याचं चित्र आहे हे, किती छोटे छोटे बारकावे टिपलेस तू यामध्ये. त्यावर पार्थ म्हणतो अगं काय असं करते साई, तुला माहिती ना मला लहानपणापासूनच किती चित्राची आवड आहे आणि म्हणूनच मी काव्याच्या प्रत्येक बारकावे टिपण्याचा इथे प्रयत्न केला आहे. तेव्हाच मानिनी म्हणते तू मिस करतोयस का तिला? तेव्हा पार्थ म्हणतो हो आई खूप जास्त मिस करतोय, पण तुला एक गोष्ट सांगू का, जर त्या इथे खोलीमध्ये असत्या ना तर अजून ह्यापेक्षा कमाल असं चित्र मी काढलं असतं, पण आता मी इमॅजिन करून इमॅजिन करून छोटे छोटे बारकावे सगळं काही टिपण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदर चित्र काढले. तुला सांगू का आई, खोलीमध्ये जेव्हा त्या असतात ना तेव्हा मला खूप छान वाटतं. खरं तर लग्ना अगोदर मी राहायचो एकटा, पण आता लग्नानंतर त्यांची मला खूप जास्त सवय झाली ना आणि त्यांची मला खूप जास्त सवय झालेली असल्या कारणाने आता मला इथे खोलीमध्ये एकट्याला खूप जास्त सुनं सुनं वाटते, खोलीमध्ये एकट्याला राहूच वाटत नाही असं सुद्धा आता इकडे पार्थ म्हणत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता मानिनी सगळं काही पाहत असते, बघत असते. ती म्हणते खरंच तू एवढं मिस करतोयस तिला? अगं हो आई, खरंच मिस करतोय. त्यांचं ते अभ्यास करणं, ह्या खुर्चीवर बसून अभ्यास करणं, तो मोठा गॉगल लावणं आणि त्याचबरोबर तो गोगा गॉगल जो आहे तो नाकावर असा पडणं आणि ते हळूच एक एकटक माझ्याकडे पाहणं, ह्या सगळ्या गोष्टी मी इथे मिस करतोय. आणि तुला एक गोष्ट सांगू का, ते अभ्यास करताना माझं घोरणं त्यांना डिस्टर्ब करतं बरं का खरं, पण त्यावेळेस ते काही बोलत नाहीत मला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी ना अशा फिसकरलेल्या मांजरीसारख्याच माझ्या अंगावर येतात. तेव्हा इकडे ती म्हणत मानिनी म्हणते हो जरा फिसकरतेस ती. अगं आई तू काय म्हणतेस फिसकरती, तुला एक गोष्ट सांगू का, मीच त्यांचं नाव फिसकरलेली मांजर ठेवले आणि तुला माहिती आहे त्या मला काय म्हणतात? काय काय म्हणतात? अगं आई त्या मला ना बोका म्हणतात, बोका. टॉप थ्री आर्किटेक्टपैकी एक बोका आहे तुम्ही, देशमुखांचा बोका असं म्हणतात त्या मला. हे सगळं आता इकडे पार्थ जो आहे तो मानिनीला सांगत असतो. मानिनी मात्र फक्त त्याकडे पाहतच असते बरं का. मानिनीच्या मनामध्ये तर खरंच खूप साऱ्या गोष्टी इथे सुरू असतात. आई तुला एक गोष्ट सांगू का, त्यांची काय एक सवय माहिती का, त्या पुस्तक वाचताना ना असं पेज ना फोल्ड करून ठेवतात आणि फोल्ड करून ठेवतात म्हणून मी त्यांना एक बुक मार्क दिला होता. आणखी एक गोष्ट सांगू काही, त्यांचा ना तो जो गॉगल आहे ना गॉगल त्यांनी असा इथे ठेवला होता ह्या चादराखाली, आणि चादराखाली गॉगल ठेवल्यानंतर मी त्यावरती बसलो ना आणि कडकन आवाज आला. आणि तुला सांगू त्यांना मी त्यावेळेस सांगितलंच नाही काही, पण त्यांना मी तो दु-, दुरुस्त करून दिला हा गॉगल. गॉगल दुरुस्त करून दिल्यानंतर पुन्हा फिसकरले ना माझ्यावरती. आणि त्यानंतर आणखी एक गोष्ट सांगू आई, त्या दिवशी कॅफेमध्ये ना मी तिथेच असलेलं एक गुलाबाचं फुल त्यांना दिलं होतं आणि सांगितलं होतं की हे बुकमार्क म्हणून ठेवा, पण काय माहिती ते कुठे गेलं आणि काय झालं ते कळतच नाही आहे. पण आई तुला सांगू मी खूप मिस करते बघ काव्याला. आणि त्यांची आणखी एक सवय सांगू का तुला, त्या मनाने खूप चांगल्या आहेत, त्या ऑफिस करतात, ताडताड बोलतात, पण मला त्यांचं ते सगळं बोलणं ते सगळं काही मला खूप आवडतं बघ आई, त्यामुळे मी त्यांना खूप मिस करतो. तेव्हाच आता इकडे मानिनी म्हणत असते, पण आई तुला एक गोष्ट सांगू का गं, मला त्यांची एक गो-, गोष्ट ना खूप खूप जास्त खटकते. काय कोणती गोष्ट खटकते? त्या काय करतात माहिती आहे का, नेहमीच नेहमीच ना इथे खूप खूप अभ्यास करतात आणि खूप अभ्यास केल्यानंतर त्यांना थकवा येतो, पण त्या कोणालाच जाणवू देत नाहीत त्या गोष्टीबद्दल. स्वतःला त्रास झालेला त्या स्वतःच सहन करतात. मग कधीतरी मीच त्यांच्यासाठी काहीतरी कमाल करत असतो. पण आई तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ ना त्या दिवशी त्यांना माझा ते तुटलेलं घड्याळ जे आहे ना ते दुरुस्त करायला चालल्या होत्या. मी त्यांना म्हणत होतो मी येतो मी येतो म्हणून, पण मी मुद्दाम त्यांना चिडवत असतो. पण मला एक गोष्ट सांग पार्थ, हे सगळं काही होत असताना मला एक गोष्ट सांग की ती तुझ्यावर सारखं सारखं का बरं ओरडते, सारखं सारखं तुझ्यावरती का बरं फिसकरते?
अगं आई, तुला सांगू का, मला खूप आवडतं त्यांची छेड काढायला, त्यांना असा टॉन्ट मारायला, आणि म्हणून त्या माझ्यावर ओरडतात, माझ्यावर चिडतात असं सुद्धा इकडे आता तो मानिनीला सांगत असतो. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या दिवशी आम्ही योगायोगाने कॅफेमध्ये भेटलो. खरं तर त्यांना अनिशाकडे गेल्या होत्या आणि त्यांना माझं ते वॉच दुरुस्त करून आणायचं होतं, त्यामुळे त्या अनिशाकडे गेल्या होत्या. योगायोगाने आमची तिथेच भेट झाली आणि भेट झाल्यानंतर ते गुलाबाचं फूल मी त्यांना दिलं. पण आई खरं सांगू, काव्या ना ह्या खोलीमध्ये असायला हव्यात गं, मला त्यांची खूप आठवण येते. काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या या खोलीमध्ये असायला हव्यात आणि कधी येतील काय होतील नाही माहिती, पण इथे असलं ना मला छान वाटतं. म्हणून म्हटलं चला ह्या चित्रातून मी छोटे छोटे बारकावे इथे टिपण्याचा प्रयत्न केला आहे. आई पण मला एक गोष्ट सांग, काव्या आणि माझं जे नातं आहे ना ते इथे टिकेल ना गं? आमचं नातं सफल होईल, पुढे जाईल ना गं? तेव्हा आता लगेच मानिनी म्हणत असते, हो रे, सगळं काही व्यवस्थित होईल असं म्हणून आता मानिनी त्याला साईड करत असते. तर आता आपण दुसरीकडे पाहूयात, रम्या जी आहे ना ते रम्याने स्वतःचं कपाट इथे उघडलेलं असतं. स्वतःचं कपाट रम्याने उघडल्यानंतर तिला उंदीर दिसतो. आता ह्यांच्या घरामध्ये उंदीर झालेत बरं का बहुतेक प्रेक्षकांनो, तिकडे जीवानंदिनीच्या खोलीमध्ये उंदीर, इकडे सुद्धा उंदीर. बघूयात काय आहे हे उंदराचं प्रकरण. तर आता रम्या म्हणत असते, उंदीर उंदीर आलाय गो बाई कपाटात उंदीर. तेव्हा वसू म्हणते, बापरे मला तर खूप भीती वाटते या उंदराची, काय करायचं मला काहीच कळत नाही, हा उंदीर इथे कसा आला असेल, काय करायचं आई, काय करायचं ग ह्या उंदराचं, बघ ना हा उंदीर इथे आलेला आहे असं म्हणून ती कालवा करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इथे वसू म्हणत असते, हा आपल्याला कसला वेगळा संकेत तर देत नाहीये ना, म्हणजे हा आपल्याला काही वेगळंच दाखवण्याचा तर प्रयत्न करत नाहीये ना. तेव्हा रम्या हळूच कपाटाकडे जाते आणि तिथे असलेला पार्थ आणि तिचा जो फोटो असतो एकत्र तो उंदराने कुरतडलेला असतो. तेव्हा रम्या हातामध्ये फोटो घेते आणि म्हणत असते, आई बघ ना गं, माझा हा जो फोटो आहे ना तो इथे उंदराने कुरतडला, मला खूप टेन्शन आले ह्या सगळ्या गोष्टीचं असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता हे सगळं काही बोलत असताना प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे वसू म्हणत असते, रम्या तुला माहिती का, उंदीर म्हणजे ना इथे गणपती बाप्पाचं वाहन आहे आणि उंदीर गणपती बाप्पाचं वाहन आहे तर मग काही प्रॉब्लेम तर होणार नाही आहे ना, म्हणजे बघ ना काय हे वेगळा काही गणपती बाप्पा हा आपल्याला उंदराच्या माध्यमातून काही वेगळा संकेत तर देण्याचा प्रयत्न करत नाही आहे ना, काय करायचं गं रम्या असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे रम वसू म्हणत असते, नाही नाही नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा इथे ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या अशा व्हायला नको आहेत, काही जरी झालं तरीसुद्धा इकडे पार्थ हा माझाच आहे आणि आता उंदराने जरी कुरतडलेलं असलं ना तरीसुद्धा मला हे सगळं दुरुस्त करायला हवं असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तर आता आपण पाहतो की इकडे नंदिनीला एक फोन आलेला असतो आणि नंदिनीला एक फोन आल्यानंतर खरं तर तिकडून बोलणारे गृहस्थ म्हणत असतात, एक गोष्ट सांगा मला, जे काही श्रीकांत काका आहेत ना त्यांनी इथे तुम्हाला अगोदर काही वगैरे दिल्या नव्हत्या का, म्हणजे त्यांनी अगोदरच असं कसं काय खाली करायला सांगितलं.
हो हो तेच तर मी त्यांना फोन करत होती, पण त्यांचा फोन काही आला नाही किंवा लागलासुद्धा नाही आणि फार फार तर जास्त बोलणंसुद्धा नाही झालं आमचं त्यांच्याशी आणि त्यामुळेच मी थोडीशी संभ्रमामध्ये आहे. पण काय करावं ना तेच कळत नाही आहे. खरं तर मी विचार करते श्रीकांत काकाशी आणखी एकदा बोलून घेण्याचा आणि एकदा का मी त्यांच्याशी बोलून घेतलं की मग सगळं काही नीट होईल असं सुद्धा आता नंदिनी बोलत असते. आणि नंदिनीचं हे फोनवरती बोलणं झाल्यानंतर आता ती गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असते. गणपती बाप्पाकडे प्रार्थना करून इथे ती म्हणत असते, गणपती बाप्पा प्लीज काहीतरी मार्ग दाखव ना, काहीतरी असा मार्ग दाखव जेणेकरून हे जे काही आलेलं सगळं काही विघ्न आहे, ते संकट आहे, सगळं दूर होईल आणि मला आनंद निवास वाचवता येईल, अशी गणपती बाप्पाकडे ती प्रार्थना करून नमस्कार करत असते. आता गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतोय तेव्हाच तिथे जीवा येतो. आता जीवा म्हणत असतो की इथे तू देवाकडे का प्रार्थना करतेस, इथे जीवा असताना देवाला गाऱ्हाणं का बरं घालतेस नंदिनी, असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की आता जीवा लगेच नंदिनी त्याचं काहीच न ऐकता निघून जात असते. पण जीवा म्हणत असतो, अगं अगं नंदिनी, तेव्हा ती म्हणते हां बोला ना, का काय झालेलं आहे? अगं तेच तर मी म्हणते, पण मला नाही तुमच्याशी काही बोलायचं आहे, असं म्हणून ती पुन्हा खोलीमध्ये जाते. आता नंदिनी खोलीमध्ये जाते खरी, पण तेवढ्यातच उंदीर दिसतो. आता खोलीमध्ये उंदीर दिसल्याबरोबर इकडे मात्र नंदिनी जी आहे ती बेडवरती चढते. तेव्हा पुरुषासारखा पुरुष तो जीवा, पण त्याला सुद्धा खूपच जास्त भीती भीती वाटत असते, ती म्हणजे की उंदराची. अरे मला तर खूप भीती वाटते उंदराची, झुरळाची, पालीची आणि तुझी. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, काय काय म्हणालात काय तुम्ही? तुम्ही माझी तुलना उंदीर, झुरळ आणि पालीशी करताय? अगं नाही, त्यांची तुलना तुझ्याशी करतोय, उंदर, झुरळ आणि पाली. काय अच्छा असं आहे का? काय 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 म्हणालात तुम्ही काय? हं ते दोन्ही पण एकच झालं ना? असं बोलण्याची तुमची हिंमत तरी कशी होऊ शकते? अगं आता ते महत्त्वाचं नाही आहे, उंदीर आपल्या खोलीमध्ये आलाय आणि तो बाहेर हाकलणं महत्त्वाचं आहे. मला खूप भीती वाटते ग उंदराची, पालीची आणि आणि काय नाही नाही अगं खरंच मी सांगतोय, मला ना खूप जास्त भीती वाटते त्या सगळ्यांची, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आता इकडे नंदिनी म्हणत असते, करा काहीतरी प्लीज, करा काहीतरी. तेव्हा जीवा म्हणत असतो, थांब मी इथे ना एक काठी ठेवली होती, ती काठी घेण्याचा तो प्रयत्न करत असतो. मी ती काठी घेतो आणि त्या उंदराला इथे हकलवतो, थांब तू थांब, असं म्हणून आता इकडे मात्र जो जीवा आहे ना तो आता खूपच जास्त नंदिनीच्या जवळजवळ आलेला असतो. आता खूपच जास्त नंदिनीच्या जवळजवळ आल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे जी काही नंदिनी आहे ती त्याच्या त्या हाताकडे पाहते की जो हात त्याने ते खांद्यावरती ठेवलेला असतो आणि तो हात पाहिल्यानंतर आता हेही आपल्याला पाहायला मिळतं की आता लगेचच नंदिनी जी आहे ना त्याच्या आता हात बाजूला करते, त्याच्या हातातून स्वतःचा हात काढून घेते आणि तेव्हा ती असा विचार करत असते की हे सगळं काय आहे. आणि तेव्हा जीवा पटकन थोडासा अवघडल्यासारखा होतो आणि बाजूला सुद्धा होतो. तेव्हा इकडे आता नंदिनीच त्याच्या हातातून काठी घेते आणि म्हणत असते, पुरुषासारखे पुरुष तुम्ही आणि तुम्हाला हे सगळं काही असं शोभतंय का? तुमची हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी अशा करण्याची? आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, हो हो ते तर आहेच ग नंदिनी, पण दे काठी दे, नाही नको सरका हो बाजूला. असं म्हणून आता नंदिनी मात्र स्वतःच उंदराला मारण्याचा प्रयत्न करत असते आणि काठी घेते. काठी घेऊन आता त्या बेडला कटकट वाजवते आणि तिथून पळ काढत असते. तर आपण वळूयात आपल्या अनिशा मॅडमकडे. अनिशा आता काव्याशी बोलत असते. खरं तर काव्याने तिला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं. सगळं काही म्हणजे काय प्रेक्षकांनो, तर आपण काल पाहिलं ना की काव्याने पहिल्यांदा इथे मानिनीला सगळं काही सडेतोड उत्तर दिलेलं असतं आणि सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. तिचा जो काही गैरसमज आहे तो तिने इथे दूर करण्याचा जो प्रयत्न केलेला असतो ते ती येथे इथे अनिशाला सांगत असते. तेव्हा अनिशा तिचं कौतुक करते. ती म्हणत असते, वा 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 काव्या, आज मला काय भारी वाटते म्हणून सांगू तुला, शेवटी आमची जी पहिली काव्या होती ना ती परत आलेली आहे. खरंच काव्या एक नंबर केलंस बघ, तू खूप भारी केलंस त्या मानिनी काकूला असं उत्तर देऊन. आणि अजिबात तू आता त्यांचं ऐकून घेऊ नकोस. आणि किती दिवस गेस्ट रूममध्ये राहणार आहेस ग, जरा धावत पळतच आणि मस्त तुझ्या खोलीमध्ये सगळं काही जा, मस्त एन्जॉय कर. आणि तुला एक गोष्ट सांगू का, आता जर तुला कोणी म्हटलं ना काही तर तू मला सांग, मी ना इथे जिजूंना फोन करून सगळ्या काही गोष्टी सांगते. असं म्हटल्याबरोबर मानिनी तिथे येते आणि काव्याच्या हातातला मोबाईल काढून घेते आणि म्हणत असते, त्याचं काय आहे ना अनिशा, इकडे काव्या ना तुला थोड्या वेळाने कॉल करेल, आता मला तिच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. आणि तेव्हा लगेच फोन ठेवला जातो. इकडे अनिशाला सुद्धा प्रश्न पडलेला असतो, अशा सहसा मानिनी काकू कधी वागणार नाहीत, पण अशा अचानकच आल्यात आणि फोन काढून घेतलाय. काव्या म्हणते, काय करताय काकू तुम्ही, मला मी अनिशाशी बोलत होते. हो ते सगळं काही ठीक आहे, पण तुझी बॅग कुठे आहे? आहे ना कपाटामध्ये आहे, पण काय झाले काकू मला सांग, फक्त बॅग दे. आणि तेव्हा इकडे लगेच मानिनी कपाटामध्ये जाते आणि कपाट उघडते आणि लगेच बॅग काढून घेते. बॅग काढते आणि इथे बेडवर ठेवून सगळे कपडे ती त्याच्यामध्ये भरण्याचा प्रयत्न करते. काव्या तिला म्हणत असते, काकू काय झाले ते तरी सांगा ना प्लीज, अशा का वागताय तुम्ही, काय झाले काकू, आणि तुम्ही माझी बॅग का घेतली, माझे कपाट का उघडताय, माझे कपडे का घेताय काकू, प्लीज सांगा ना. पण मानिनी म्हणत असते, दोन मिनटं काव्या मला भरू दे, हे बघा काकू प्लीज असं काही नका करू, काय झालं आता ते तरी सांगा ना, माझं काही चुकलंय का, मी काही केलंय का, प्लीज काकू प्लीज ऐका ना माझं. तेव्हा आता इकडे लगेचच मानिनीने जवळपास सगळे कपडे इथे भरत आलेले असतात. तर काव्या म्हणत असते, सांगा ना प्लीज, हे बघा मला नका नका ना ह्या घरातून कुठे पाठवून देऊ, मला पार्थपासून दूर जायचं नाहीये, कमीत कमी मी पार्थला दुरून तरी पाहते, तुम्ही घातलेली शपथ मी मोडली नाहीये काकू, प्लीज नका ना असं करू, नका ना असं करू, काय करताय तुम्ही. तेव्हा आता इकडे मानिनी म्हणते, जे करायला हवं तेच करत आहे आणि तू जिथे असायला हवीस तिथे तिथेच तुला घेऊन जात आहे, पोच करत आहे. तेव्हा काव्या म्हणते, म्हणजे काय, प्लीज काकू मला पार्थ देशमुखांपासून वेगळं नका करू. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की आता मानिनी म्हणते, तेच तर करायला आली आहे, तुला तुझ्या खोलीमध्ये सोडायला आली आहे, तुला तुझ्या पार्थकडे सोडवायला आलेली आहे, माझा पार्थ तुला खूप मिस करतोय, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद गायब झालाय, तो सर्वत्र खोलीमध्ये तुलाच मिस करत आहे, तुझा वनवास संपलाय काव्या, चल असं आता म्हणत असते. आणि तेव्हा हे सगळं काही इथे बोलल्यानंतर आता इथे काव्याला तर खूपच मोठा धक्का बसतो की इथे तिची सासू तिला आता इकडे ज्या पार्थपासून वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करत होती तीच सासू आता इकडे तिला तिच्या खोलीमध्ये म्हणजेच पार्थकडे घेऊन जाण्यासाठी आलेली आहे. तिची बॅग भरत आहे आणि तिला त्या खोलीमध्ये सुद्धा तिकडे घेऊन जाण्यासाठी ती इथे आलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी मात्र तिच्यासाठी खूपच छान असतात. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो काही जरी झालेलं असलं तरीसुद्धा आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इकडे जी काही मानिनी आहे ना, मानिनी म्हणत असते, चल संपलाय तुझा सगळा काही वनवास इथे आणि तुझा सगळा वनवास संपला असल्या कारणाने आता तुझी जागा इथे नाही आहे, तर तुझी जागा फक्त आणि फक्त कुठे आहे, तर तुझी जागा पार्थच्या खोलीमध्ये आहे. तर आता प्रेक्षकांना वळूयात उद्याच्या भागामध्ये. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे जो जीवा आहे ना, त्या जीवाने इकडे आता भास्करला कॉल केलेला असतो आणि जीवाने भास्करला कॉल केल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, अरे तुला माहिती ना तुझ्याकडे वेळ किती शिल्लक आहे म्हणून, फक्त सहा दिवस राहिलेत आता तुझ्या हातामध्ये, ह्या सहा दिवसामध्ये काय करणार आहेस तू? तेव्हाच आता इकडे जीवा म्हणत असतो, सहा दिवस, हे सहा दिवस सुद्धा निघून जातील आणि तुझ्या हातून ती जागा सुद्धा निघून जाईल आणि ती जागा सुद्धा माझ्याकडे येईल. जस्ट वेट अँड वॉच. आतापर्यंत तू इथे माझ्या पाठीत खंजीर खुपसलास, इथे मला प्यादं बनवून ह्या सगळ्या गोष्टी इथे तू खेळत आला होतास ना, पण आत्ता मात्र तसं होणार नाही. आता बघ मी काय करतोय ते. असंच इकडे आता जीवा बोलत असतो. तर आता प्रेक्षकांना दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला आपला पार्थ जो आहे ना तो हातामध्ये स्केच घेऊनच असतो आणि तो म्हणत असतो, खूप मिस करतोय काव्या मी तुम्हाला, प्लीज लवकर या ना आपल्या खोलीमध्ये, मी तुमची वाट पाहतोय काव्या. असं म्हणूनच आता मानिनी इथे काव्याला घेऊन आलेली असते. जेव्हा काव्या पार्थच्या समोर येते तेव्हा मात्र पार्थला पाहून खूपच आनंद झालेला असतो. तो म्हणत असतो, वाव काव्या, शेवटी तुम्ही इथे आपल्या खोलीमध्ये आलेला आहात. तेव्हा मानिनी म्हणत असते, हो संपलाय काव्याचा वनवास आणि आलेली आहे ती आता परत तुझ्याकडे. असं म्हणूनच आता इकडे काव्या आणि पार्थ पुन्हा एकत्र मानिनीमुळेच आलेले असतात. तर प्रेक्षकांना अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. आणि प्रेक्षकांनो पुन्हा एकदा जाता जाता तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.